नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मटण बनवते, तर त्यासाठी मी काय काय वापरणार आहे ते दाखवते तुम्हाला. इथे मी 2 चमचे बडीशेप घेतली आहे, 1 चमचा धना घेतला आहे, 1 चमचा जिरा घेतला आहे, इथे थोडीशी म्हणजे 6-7 अशा लवंग घेतले आणि 1 चमचा मोठा हा चमचा भरून काळी मिरी घेतली. इथे 1 वाटी खोबरं आहे सुकं आणि अजून थोडंसं घेतलं आहे आणि 3 कांदे घेतले. तसंच इथे लसूण घेतले, 15-16 लसणीच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे आणि हे आलं आहे, इथे हळद आहे. आणि आता हे मटण मी चांगलं व्यवस्थित साफ करून धुवून वगैरे घेतलं आहे. आता काय करायचं आहे मला, पहिल्यांदा हे सगळं कांदा आणि खोबरं सगळं भाजून घेणार आणि कोथिंबीर, लसूण आणि आलं हे वेगळं वाटणार आहे मी. आणि आता वाटल्याच्या नंतर आपण पुढे बघूया. तेल गरम झाले, कढीपत्ता टाकते अगोदर. आणि कांदा टाकलाय. आता मसाला वगैरे अगोदर टाकायचा नाही वाटलेला. ते सगळं सांगते तुम्हाला मी काय काय टाकते, कारण ते कुकरमुळे दिसत नाहीये. आता त्याच्यामध्ये ही आलं, लसूण आणि कोथिंबीर जे वाटण केलं होतं ना ते वाटण टाकते. हे बघा, सगळं टाकते. हे बघा, मी बरोबरच घेतले सगळं, त्यामुळे मी सगळं टाकणार आहे. आणि परत हे सगळं मिक्स करायचं. आता थोडी हळद टाकून घेऊया. आणि याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते लगेच. तेल एकदम कमी टाकायचं, ज्यावेळेला आपल्याला शिजून घ्यायचं आहे ना त्यावेळेला तेल कमी टाकायचं, कारण नंतर आपल्याला ती परत फोडणी द्यायचीच आहे. आणि हे मटण टाकते आता, ते धुवून वगैरे घेतलेलं आहे. मी असं घेते आता सगळं परतून मिक्स करून आणि मग 5 ते 6 शिट्या घेणार मी. पाणी टाकणार 2 ग्लास आणि 5 ते 6 शिट्या करून घेणार त्याच्या. मी आता हे 2 ग्लास पाणी टाकून घेते.
तिखट मसाला वगैरे आता काहीच नाही टाकायचा, तिखट मसाला वगैरे नंतर टाकायचा आपण. आता मी याला ढाकण लावते आणि 6-7 शिट्या करून घेते. आता तेल टाकून घेऊया. आणि जो मसाला सुकं खोबरं भाजून आणि कांदे भाजून यांचा जो मसाला बनवला होता तो आता फोडणी टाकायचा. आता कांदा अजिबात नाही टाकायचा, म्हणजे फोडणीला नंतर कांदा नाही टाकायचा, फक्त हा वाटलेला मसाला टाकायचा. एकदम पातळ किंवा एकदम सुकं नाही करणार मी, भाकरीबरोबर खायला मीडियम करणार आहे. आणि थोडा मटन मसाला, म्हणजे 1 चमचा मटन मसाला टाकते आणि सगळं मिक्स करून घेऊया पहिलं. आता शिजलेलं मटण आहे ना ते टाकून घेते. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, म्हणजे कुकरला लागलेलं आहे ना तेवढंच. मी ज्याप्रमाणे मसाला दाखवला आहे ना त्याप्रमाणे एकदा करून बघा, कारण आमच्या कोकणामध्ये याच पद्धतीने गरम मसाले वगैरे बनवले जातात. आणि गरम मसाला आणि कोथिंबीर, लसूण आणि अद्रक यांची पेस्ट लावूनच शिजवलं जातं. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. हे बघा, अर्धा ग्लास फक्त पाणी टाकलं आहे. आणि आता कोथिंबीर वगैरे पण नाही टाकली तरी चालेल, कारण भरपूर कोथिंबीर पण वापरले, नाही तर मग काय होतं माहिती आहे, कोथिंबीरचा कडवटपणा लागतो मग जास्त वापरले तर. आता याच्यामध्ये फक्त मीठ टाकायचं आहे आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, कारण मगाशी शिजताना मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता बघते पहिलं. एकदम कमी मीठ टाकायला लागेल. चांगली उकळी येऊन देणार. उकळी आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, मटण तयार झालं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि एवढं सुकं केलं आहे मी, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे.